हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
10 जून वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ पौर्णिमा. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा साजरी केली जाते, म्हणजेच या ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा म्हणून ओळखलं जातं. तर या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते, तसेच वटवृक्षाची सुद्धा पूजा करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी सुवासिन स्त्रिया उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. ही पूजा केल्यामुळे पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतं, पती पत्नीमधील नातेसंबंध हे घट्ट होतात, तसेच पतीला अकाली मृत्यूची भीती नसते. पती पत्नीमधील सर्व दोष, अडचणी, संकट हे सुद्धा यामुळे नष्ट होतात. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्व हे वेगवेगळं असतं. तर त्यामध्ये ज्येष्ठ पौर्णिमेला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्व हे खूप जास्त दिलं जातं. स्कंद पुराणानुसार या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्व आहे. स्नान करून उपवास करणं, दान करणं असं केल्यामुळे आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होतं. सर्व पापांपासून, वाईट कर्मांपासून आपली मुक्तता होते आणि आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतात. असं म्हटलं जातं की या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी अनेक लोक तीर्थस्थळावरती जाऊन स्नान करत असतात, कारण हे स्नान अतिशय शुभ मानलं जातं. पण सर्वांनाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आपल्याला उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे तुम्हाला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे शुभफळ हे प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतील. सर्व अडचणी, संकट, करणी बाधा, दोष हे नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. घरातल्या लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी ही वस्तू आवर्जून उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. काही दिवसांचं महत्व हे खूप असतं आणि जेव्हा आपण विशेष उपाय करतो तेव्हा आपल्याला त्या महत्वाच्या दिवसांचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमेला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान करण्याला विशेष महत्व दिलं जातं, कारण ते देवांच्या कृपास्थान मानलेलं आहे, जिथे स्नान केल्यामुळे आपली पापं दूर होतात आणि आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते.
जेव्हा आपण तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन स्नान करतो तेव्हा देव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे. आणि त्यामुळे आपलं मन सुद्धा शांत होतं आणि आपला आध्यात्मिक विकास हा व्हायला सुरुवात होते. जेव्हा आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असतो तेव्हा आपलं शरीर हे शुद्ध होत असतं. म्हणजेच आपल्याला जर काही दोष लागलेले असतील, आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा कोणी आपल्याला काही नजरबदा केलेली असेल, कोणी काही करणीबाधा केलेली असेल आणि त्यामुळे आपली प्रगती होत नसेल, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला अपयश येत असेल तर तुम्ही हा उपाय उद्या आवर्जून करा. हा उपाय जर आपण केला तर आपल्या मनामध्ये देवाबद्दलची श्रद्धा आणि निष्ठा ही वाढत असते. म्हणजे एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होते. सकारात्मक ऊर्जा ही आपल्यामध्ये प्रवेश करते आणि आपण नेहमी आनंदी उत्साही राहत असतो. सर्व वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्यापासून दूर राहतात आणि आपल्याला एक पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य सुद्धा प्राप्त होतं. आपलं शरीर, मन, आत्मा हे शुद्ध होतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या ज्येष्ठ पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती केलं तरीही चालेल, नाही शक्य झालं तर तुम्ही जेव्हा कधी स्नान करणार आहात तर तेव्हा तुम्हाला या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत.
रोप हे खूप छोटं असतं आणि झाड हे खूप मोठं असतं आणि त्यामुळे झाडाची पूजा करणं हे कधीही योग्य राहील. तसेच या दिवशी आपण झाडाची फांदी घरी आणून फक्त त्याच दिवशी त्याची पूजा करतो आणि त्यानंतर ती फांदी आपण इकडे तिकडे टाकून देतो, म्हणून ते सुद्धा योग्य नाही.
सकाळी उठल्यानंतर दोन्ही हात जोडून भगवंताचे आभार मानायचे आहेत की ज्याने आपल्याला हा सुंदर दिवस दाखवला.
त्यापेक्षा तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. शक्यतो कोमट पाणी घ्या, कोमट पाणी घ्या किंवा तुम्ही थंड पाणी सुद्धा घेऊ शकता.
त्यानंतर पुढची चूक अशी आहे की या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो आणि पूजा करत असताना त्या वडाच्या झाडाला आंबा हे फळ आवर्जून अर्पण केलं जातं.
त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. तर पहा, जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथे गंगाजलची बॉटल तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही आणू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या पवित्र नदीचं पाणी असेल, म्हणजे गंगेचं पाणी असेल किंवा कुंभमेळ्याचं पाणी असेल तुमच्या घरामध्ये, तर ते सुद्धा तुम्ही गंगाजल म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपले सर्व दोष हे नष्ट होतात, देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. म्हणजे चिमूटभर हळद जी आहे तर ती तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे गाईचं कच्चं दूध, जे गरम केलेलं नसतं असं दूध तुम्हाला कच्चं या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कडे मीठ आणि किंवा बारीक मीठ, तुमच्याकडे जे कोणतंही मीठ अवेलेबल असेल ते मीठ तुम्हाला टाकायचं आहे. त्यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती आहे तर ती आपल्यापासून दूर राहते किंवा आपल्यामध्ये असेल तर ती नष्ट होते. तर या सर्व वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकूनही पांढऱ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. यानंतर देवघरातल्या देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण घरातलं प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी भरायचं आहे. थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे, एक गुळाचा खडा टाकायचा आहे, 2 अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि शक्य असेल तर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे वडाचं झाड असेल किंवा पिंपळाचं झाड असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हे जल वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि तिथे दिवा लावायचा आहे. 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या उजव्या हाताचा स्पर्श झाडाला करून आपल्या मनातील इच्छाही आवर्जून व्यक्त करायची आहे.
या दिवशी जो व्यक्ती वडाच्या झाडाची पूजा करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आता वटसावित्री पौर्णिमा जी आहे तर ती तेव्हा वडाच्या झाडाची पूजा ही फक्त स्त्रियाच करू शकतात असं नाही, तर पुरुष सुद्धा या झाडाची पूजाही करू शकतात. त्यामुळे पुरुषांना सुद्धा याचं शुभफळ हे प्राप्त होतं, तर असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे. म्हणून पुरुषांनी सुद्धा या दिवशी वडाच्या झाडाला जल अर्पण करून एक दिवा आवर्जून लावावा आणि या झाडाला स्पर्श करून आपल्या मनातील इच्छाही व्यक्त करावी. असं म्हणतात की या दिवशी या झाडामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून आपण जर हा उपाय केला तर आपल्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतात. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते, अडकलेली सर्व कामं आपली पूर्ण होतात. तसेच या दिवशी स्त्रियांनी वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती सकाळी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा. भर उन्हामध्ये म्हणजे दुपारी 12 वाजता वडाच्या झाडाची पूजा करायला जाऊ नका. सकाळी लवकर करण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केले तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.